लेखक भास्कर लक्ष्मण भोळे यांनी बाबासाहेबांच्या सहवासामध्ये असतानाचा एक प्रसंग या पुस्तकामध्ये सांगितलेला आहे, तो आपण आज पाहणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्येच मे 1954मध्ये त्यांचे लेखक धनंजय कीर यांनी लिहिलेले पहिले संपूर्ण अद्ययावत व अधिकृत चरित्र Doctor Ambedkar life and mission या शीर्षकाने प्रकाशित झाले होते. लेखकाकडून आलेली भेटप्रत हाती पडताच मी उतावळीपणाने ती घेऊन बाबासाहेबांना दाखवायला म्हणून गेलो, तर ते अभ्यासामध्ये गढून गेले होते. त्यांची ती तंद्री न मोडता मी परत आलो. थोड्या वेळाने मी जेव्हा हसतमुखाने त्यांच्यासमोर गेलो तेव्हा आपल्या चष्म्याच्या जाड काचांमधून बाबासाहेबांनी माझ्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले आणि त्रस्त सुरात म्हणाले, तुला एवढं प्रसन्न व्हायला काय झालंय? काही विशेष घडले का? तेव्हा मी किंचित दचकलो. अडखळत एवढेच म्हणालो की साहेब, धनंजय किरांनी लिहिलेलं आपलं चरित्र आताच मिळालं. बाबासाहेबांनी ते पुस्तक आपल्या हाती धरले. त्या पुस्तकाच्या अनुक्रमणिकेवरून भरभर नजर फिरवली. घाईने काही पाने चाळली आणि ते हसले आणि म्हणाले की हा लेखक मला 2-3दा भेटला होता. काही घटनांच्या संदर्भात काही स्पष्टीकरणे विचारून गेला, पण ते काही त्यानं सगळं यात लिहिलं नाही. ती एक दीर्घ आणि प्रदीर्घ अशी कहाणी आहे. सुस्कारा सोडून पुढे बाबासाहेब म्हणाले की कोणीच ते लिहू शकणार नाही, पण काही का असेना या लेखकाने प्रयत्न तर छान केलाय. त्यावर मी नम्रपणे असे बोललो की मग साहेब, आपण स्वतःच का आत्मचरित्र लिहित नाही? मी तुम्हाला हवी ती मदत करेन, तुम्हाला हवा तितका वेळ देईन. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की तू म्हणतोस ते ठीकच आहे आणि मी त्याबद्दल तुझा आभारीच असेन, पण वेळ कुठे आहे? ते काम दिसतं तितकं सोपं नाही, खूप कठीण आहे. प्रचंड परिश्रमांची आणि मनशांतीची त्यासाठी गरज पडणार आहे. त्या प्रसंगी आणि त्यानंतर त्यांना मी वारंवार विनंती केली. एकदा ते कसेबसे तुकड्या तुकड्याने मला सवडीनुसार मजकूर सांगायला तयार झाले. पण जेव्हा बुद्ध अँड his धम्म या त्यांच्या ग्रंथाचे लेखन पूर्ण होईल तेव्हाच ते सुरुवात करणार होते. शनिवार दिनांक 29 सप्टेंबर 1956 रोजी त्यांनी मला सुखद धक्का दिला. बाबासाहेब मला बोलवून म्हणाले की तू मला ज्याचा इतके दिवस तगादा लावला होता ते काम आज आपण सुरू करूयात. तेव्हा बाबासाहेबांनी सांगायला सुरुवात केली, पण थोड्याच वेळाने आरामखुर्चीच्या पाठीवर डोके टेकून डोळे मिटून सांगता सांगताच त्यांना डुलकी लागली. तेव्हा रात्रीचे 11 वाजले होते. थोडे थांबून त्यांनी मला सांगितले की त्यांना खूप अशक्त वाटते आहे आणि ते नंतर कधीतरी पुढचा भाग सांगतील. मला ते ऐकून खूप आनंद झाला, पण तो फार काळ काही टिकला नाही. पुढचा भाग ते कधी सांगू शकले नाहीत. बुद्ध अँड his धम्म त्यांनी पूर्ण केले. त्याची छपाई मुंबईमध्ये सुरू होती.
प्रूफ हे तपासून परत धाडली होती. प्रस्तावना तेवढी लिहायची राहिली होती. त्यांचे आत्मचरित्र तसेच Buddha and Karl Marx, Revolution and Counter Revolution in Ancient इंडियाचे काही अंश आणि सर्वच दृष्टींनी पूर्ण झालेले रिडल्स इन हिंदुझम प्रकाशित होण्यापूर्वीच 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. क्रूर मृत्यूने त्यांना 2-3 वर्षांची उसंत दिली असती तर अनेक उद्बोधक आठवणींचे विवरण डॉक्टर आंबेडकरांच्या आत्मचरित्रामधून नक्कीच मांडले गेले असते, असे विचार भास्कर लक्ष्मण भोळे यांनी सांगितलेले आहेत. ही सर्व माहिती नानकचंद रत्तू यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुभव आणि आठवणी या पुस्तकामधून घेतलेली आहे. या पुस्तकाचे भाषांतर केले आहे लेखक भास्कर लक्ष्मण भोळे यांनी.